नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa मध्ये आपलं स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. इच्छुकांनी त्यांचे अर्ज देखील दाखल केलेले आहेत. करमाळा तालुक्यात जिल्हा परिषदेचे सहा गट आणि पंचायत समितीच्या बारा गणात ही निवडणूक होणार आहे. पाच फेब्रुवारीला यासाठी मतदान होणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अनिल कारंडे हे काम पाहत आहेत. नेमकं करमाळा तालुक्याच्या जिल्हा परिषदेच्या सहा गटासाठी नेमके कोणी कोणी अर्ज दाखल केले आहेत, कोणत्या पक्षाकडून अर्ज दाखल केले आहे, कोण अपक्ष आहे हे आपण पाहणार आहोत. याचबरोबर गणात कोण निवडणूक रिंगणात आहे, कोण अर्ज कोणत्या पक्षाकडून दाखल केला आहे हे आपण पाहणार आहोत. अर्थात उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी सत्तावीस तारखेपर्यंत कालावधी आहे, त्यानंतर वेगळं चित्र असू शकतं. मात्र सद्यस्थितीत ही निवडणूक तिरंगी होईल असं चित्र आहे, कारण बागल आणि शिंदे हे एकत्रित आलेले आहेत. त्यांचा भाजपचा घड्याळ आणि कमळ या चिन्हावरती अठरा उमेदवार निवडणूक रिंगणार आहेत. याबरोबर करमाळा तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून आमदार नारायण आबा पाटील हे निवडणुकीत उतरलेले आहेत. त्यांचा एक अठरा उमेदवार त्यांचे निवडणूक रिंगणार असणार आहेत. तर मोहिते पाटील समर्थक तुतारी उमेदवार हे तुतारी या चिन्हावरती निवडणूक रिंगणात आहेत. त्यांचे देखील किती उमेदवार राहणार हे पाहावं लागणार आहे. याशिवाय रासप शिवसेना अर्थात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांच्या माध्यमातून काही उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. काही अपक्ष उमेदवार या निवडणूक रिंगणात आहेत. प्रहारचे देखील उमेदवार या निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. नेमके त्यांचे अर्ज राहणार का हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र गटनिहाय आपण नेमकं कुणाचे अर्ज दाखल झालेले हे आपण पाहणार आहोत. निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून उपलब्ध झालेली नावं मी या ठिकाणी सांगतो आहे. करमाळा तालुक्यातील पांडे या जिल्हा परिषदेच्या गटासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाकडून दीपाली वाघमोडे, करमाळा तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून राणी वारे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे राणी वारे यांनी त्यांचा डबल अर्ज आहे. याबरोबर करमाळा तालुका विकास आघाडीकडून ज्योती सावंत यांचा देखील अर्ज आहे. त्यानंतर अपक्ष म्हणून देखील सावंत यांचा अर्ज आहे. मात्र त्या आमदार नारायण आबा पाटील यांच्या करमाळा तालुका विकास आघाडीचा आघाडीच्या उमेदवार म्हणून त्यांचं नाव देखील जाहीर झालेलं आहे. याशिवाय रासपच्या गुणाबाई रणदिवे अपक्ष म्हणून अपक्ष म्हणून देखील त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. पल्लवी सुपनोवर यांचा देखील करमाळा तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून अर्ज आहे. हे अर्ज अर्थात मागे घेतले जाऊ शकतात. करमाळा याशिवाय राष्ट्रवादी घड्याळ या चिन्हावरती अश्विनी बागल यांचा देखील उमेदवारी अर्ज आहे.
भाजपकडून रश्मी दिदी बागल यांचा अर्ज आहे. याशिवाय लक्ष्मी सरोदे यांचा देखील जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अर्ज आहे. शोभा झिंजाडे, दीपाली ढवळे यांचे देखील अर्ज आहेत. येथे भाजप आणि राष्ट्रवादीचं घड्याळ या चिन्हावरती जे निवडणूक रिंगणात उतरणार आहेत त्यामध्ये रश्मी दिदी बागल यांचं नाव निश्चित झालेलं आहे. इतर अर्ज या ठिकाणी माघारी घेतलेले घेतले जाणार आहेत. मात्र येथे तिरंगी निवडणूक होऊ शकत होऊ शकती. प्रमुख म्हणजे राणी वारे आणि याबरोबर सावंत आणि बागल यांच्यात प्रमुख तिरंगी लढत होईल असं चित्र आहे. इतर देखील अर्ज राहतील, मात्र प्रमुख तिघांमध्ये ही लढत होईल असं चित्र आहे. याशिवाय वीट जिल्हा परिषदेच्या गटामध्ये या गटामध्ये अश्विनी चिवटे या भाजपच्या उमेदवार आहेत. त्याशिवाय करमाळा तालुका विकास आघाडी म्हणजे आमदार नारायणआबा पाटील यांच्या यांचे उमेदवार रत्नमाला भोसले या आहेत. करमाळा तालुका विकास आघाडीकडून कांचन कानगुडे या देखील उमेदवार आहेत. मात्र इथे चिवटे आणि राजे भोसले यांच्यात प्रमुख लढत होईल असं बोललं जात आहे. याशिवाय तुतारी या चिन्हावरती ऋतुजा शिंदे हे देखील उमेदवार आहेत. मात्र त्यांचे अर्ज राहणार का माघारी घेतले जाणार हे पाहावे लागणार आहे. याशिवाय इतर जे अर्ज आहेत ते दीपाली वाघमोडे, कांचन वाघमोडे, प्रीती पवार, शीतल पवार, अश्विनी नीळ, सुषमा तनपुरे यांचे अर्ज आहेत. यातील अश्विनी नीळ यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. येथे शिवसेनेच्या सुषमा तनपुरे यांचा उमेदवारी अर्ज आहे, तो उमेदवारी अर्ज राहील. त्यांनी त्यांचा प्रचार देखील सुरू केलेला आहे. एकूण अकरा उमेदवार इथे रिंगणात आहेत. त्यांच्या त्यापैकी किती उमेदवार राहणार हे आपल्याला पाहावं लागणार आहे. पांडे पांडे जिल्हा परिषदेच्या गटात देखील पंधरा उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील अनेक अर्ज मागे घेतले जाऊ शकतात, कारण एक एक जणाचे डबल अर्ज आहेत. त्यामुळे त्यांचे किती उमेदवारी अर्ज मागे घेतले जातील हे सत्तावीस तारखेला वेगळं चित्र असेल. मात्र प्रमुख तिघांमध्ये ही लढत होईल असं चित्र आहे. इतर देखील उमेदवार रिंगणात राहतील, अपक्ष म्हणून काय राहतील, प्रहारचे उमेदवार काय करतील हे पाहावं लागणार आहे. तुतारीचे उमेदवार ते निवडणूक रिंगणात राहतील असं स्पष्ट चित्र आहे. रासपचे उमेदवार काय करतील हे देखील पाहावं लागणार आहे. यानंतर कोर्टी हा जिल्हा परिषदेचा गट अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक इथे होऊ शकते, कारण इथे बारामती अॅग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे यांच्या पत्नी वनिता गुळवे या निवडणूक रिंगणात आहेत. त्या माजी आमदार संजय मामा शिंदे समर्थक आहेत. कमळ आणि राष्ट्रवादी यांचे ते उमेदवार आहेत. त्यांचं घड्याळ हे चिन्ह आहे. या गटात देखील एकूण पंधरा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. करमाळा तालुका विकास आघाडीच्या उमेदवार येथे योगिनी राजे भोसले या आहेत. ऐनवेळी त्यांनी माजी आमदार संजय मामा शिंदे यांची साथ सोडून आमदार पाटील यांच्या गटात गेलेल्या आहेत. याशिवाय येथे या गटामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे मोहिते पाटील समर्थक म्हणून ज्यांची ओळख आहे ते सविता देवी राजे भोसले यांचा देखील येथे उमेदवारी अर्ज आहे. त्या तुतारी या चिन्हावरती निवडणूक रिंगणात आहेत. त्यामुळे इथे देखील तिरंगी निवडणूक होऊ शकते असं चित्र आहे. याशिवाय इतर जे उमेदवार आहेत, शिवसेनेचे देखील इथे उमेदवार आहेत. राजलक्ष्मी मोरे पाटील या इथे शिवसेनेच्या उमेदवार आहेत. याशिवाय योगिनी राजे भोसले, अनुराधा कवडे, सोनाली भोसले, माधुरी काटमोडे यांचा देखील उमेदवारी अर्ज होता, मात्र त्यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. याशिवाय माया जोळ यांचा देखील अर्ज आहे. मीनाक्षी पाटील यांचा देखील अर्ज आहे. यांचा अपक्ष आणि भाजप असे दोन ठिकाणी त्यांचे अर्ज आहेत. एकूण पंधरा उमेदवार उमेदवारांचे येथे अर्ज आहेत. काहींचे डबल अर्ज आहेत. त्यातील किती उमेदवार मागे घेतील हे पाहावं लागणार आहे. मात्र येथे खरी लढत ही तिरंगी होऊ शकते सविता देवी राजे भोसले यांचा अर्ज राहिला तर, कारण गुळवे, राजे भोसले आणि सविता देवी राजे भोसले यांच्यात ही प्रमुख लढत होईल असं चित्र आहे. याशिवाय चिकलठाण जिल्हा परिषदेच्या गटामध्ये देखील एकूण सोळा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. येथे जालेंदर उर्फ उत्तरेश्वर कांबळे हे अपक्ष निवडणूक रिंगणात आहेत. याशिवाय सर्वात महत्वाचं म्हणजे येथे प्रशांत पाटील हे माजी आमदार संजय मामा शिंदे यांचे समर्थक आहेत. ते घड्याळ या चिन्हावरती येथे निवडणूक रिंगणात आहेत. तर त्यांच्या प्रतिस्पर्धी म्हणून आमदार नारायण आबा पाटील यांच्या तालुका विकास आघाडीकडून प्रमोद बदे यांचं उमेदवारी अर्ज आहे. तोच अर्ज राहील असं येथे बोललं जात आहे. कारण शेवटच्या एक दोन दिवसापूर्वी अर्ज दाखल करण्याच्या बदे यांनी माजी आमदार संजय मामा शिंदे यांची साथ सोडून पाट पाटील गटात प्रवेश केला होता आणि त्यांना तेथे उमेदवारी देखील मिळालेली आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. याशिवाय इतर जे उमेदवार आहेत त्यांचे मी नावं सांगतोय. प्रशांत पाटील, विकास गलांडे, प्रमोद बदे, भाऊसाहेब झोळ, चंद्रकांत सरडे यांचा देखील अर्ज आहे. मात्र त्यांचा युती झाल्यामुळे त्यांचा उमेदवारी अर्ज मागे निघेल असं चित्र आहे. नारायण गव्हाणे, रामदास झोळ, अजिंक्य सरडे, अतुल पाटील यांचा देखील येथे अर्ज आहे. मात्र इथे इथे देखील सर्वात महत्वाचं म्हणजे प्रति शिंदे आणि पाटील यांच्यात प्रमुख लढत होईल, म्हणजे प्रशांत पाटील आणि भदे यांच्यात प्रमुख लढत होईल असं चित्र आहे. इतर अर्ज किती राहतील आणि किती जणांचे उमेदवार निवडणूक रिंगणात राहतील हे पाहावं लागणार आहे. त्यावरून वेगळं चित्र असू शकतं. इथे एकूण सोळा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. याशिवाय दुसरा सॉरी चिकलठाणा सर्वसाधारण गट आहे. इथे सोळा पेक्षा जास्त वीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत एकूण. इथे शिवसेनेचा देखील उमेदवार आहे संदीप सरडे, याबरोबर नवनाथ झोळ यांचा अपक्ष निवडणूक रिंगणात आहेत. इथे तानाजी झोळ आणि रामदास झोळ हे दोघे सख्खे भाऊ भाऊ आहेत, त्यामुळे त्यांच्या दोन भावांपैकी नेमकं कोण उमेदवारी अर्ज मागे घेणार का हे देखील पाहावं लागणार आहे. कारण नवनाथ झोळ हे आमदार नारायणआबा पाटील यांचे समर्थक आहेत, तर रामदास झोळ हे भाजपचे आहेत, मात्र त्यांनी अपक्ष म्हणून देखील उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे त्यांचा दोन भाऊ असल्यामुळे नेमकं कशी निवडणूक लढत होणार हे पाहावं लागणार आहे. याशिवाय वांगी नंबर एक हा जो जिल्हा परिषदेचा गट आहे इथे देखील खूप महत्वाची निवडणूक समजली जात आहे, कारण हा पाटील यांचा बालेकिल्ला आहे आणि इथे नेमकं काय होणार हे पाहावं लागणार आहे. इथे वंदना पाटील या करमाळा तालुका विकास आघाडीच्या उमेदवार आहेत, मात्र येथील उमेदवारी जी आहे ती रुपाली गोडसे यांना इथले येथील तालुका विकास आघाडीचे उमेदवार राहील असं सांगितलं जात आहे. तर इथे दुसरं भाजपचे इथे राष्ट्रवादीच्या जे उमेदवार आहेत ती म्हणजे मीनाक्षी देशमुख, निळकंठ आप्पा देशमुख यांच्या त्या पत्नी आहेत, त्यांचा देखील त्यांचा इथे अर्ज आहे आणि इथे प्रमुख ही दुरंगी लढत होईल, देशमुख आणि गोडसे यांच्यात प्रमुख लढत होईल असं बोललं जात आहे. इथे वंदना पाटील, द्वारका रणसिंग, सविता शिंदे, याशिवाय दहा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. इथे नेमके कोणाचे उमेदवारी अर्ज राहतील हे पाहावं लागणार आहे. याशिवाय केम हा शेवटचा जिल्हा परिषदेचा गट आहे. इथे देवकर म्हणजे मालती देवकर आणि अजित तळेकर यांच्या पत्नी कल्याणी तळेकर यांच्यात ही प्रमुख लढत होईल असं चित्र आहे, कारण तिथे तुतारी या चिन्हावरती देखील त्यांचा उमेदवारी अर्ज आहे आणि करमाळा तालुका विकास आघाडी येथेही करमाळा तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून देखील त्यांचा उमेदवारी अर्ज आहे. मात्र इथे नारायण आमदार नारायणआबा पाटील यांच्याकडून यांच्याकडून जो अर्ज मिळालेला आहे त्यांना तोच अर्ज राहील असं चित्र आहे. इथे शिवसेनेच्या साधना पवार या देखील निवडणूक रिंगणात आहेत. याशिवाय सुरेखा देवकर, उज्ज्वला तळेकर, मंजू पारखे, आदिती पाटील, यांचा देखील अर्ज आहे. एकूण नऊ उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. इथे नेमकं काय होणार हे पाहावं लागणार आहे. याशिवाय आता जे जिल्हा परिषदेचे बारा गण आहेत तेथील देखील काय स्थिती आहे, कुणाचे अर्ज आहेत हे आपण पाहणार आहोत. येथे पांडे जिल्हा परिषदेच्या गटात रावगाव आणि पांडे हे दोन गण आहेत. इथे दीपा कांबळे, संध्या कांबळे, साळूबाई लांडगे, याशिवाय पूजा पवार, आविदा कांबळे, छाया पवार, दीपाली कांबळे यांचे अर्ज आहेत. एकूण आठ उमेदवार येथे निवडणूक रिंगणात आहेत. याशिवाय इथे तुतारी या चिन्हावरील देखील इथे एक उमेदवार इथे तुतारी या चिन्हावरती दीपाली कांबळे या तुतारी या चिन्हावरती उमेदवार आहेत. याशिवाय पांडे जिल्हा परिषदेच्या गटामध्ये जितेश कांबळे, युवराज भोसले, आप्पा भोसले, प्रवीण ओहोळ, विनोद गरड, शेखर गाडे, नवनाथ कारंडे, युवराज जाधव, सुनील भोसले, जालेंदर उर्फ उत्तरेश्वर कांबळे, प्रदीप बनसोडे, किशोर खराडे, स्वप्नील काळे, शिवाजी जाधव, धनंजय काळे यांचे अर्ज आहेत. शिवाजी जाधव हे तुतारी या चिन्हावरती निवडणूक रिंगणात आहेत, तर स्वप्नील काळे हे आमदार नारायणआबा पाटील यांच्या करमाळा तालुका विकास आघाडीचे उमेदवार आहेत. याशिवाय इथे भाजपच्या जे उमेदवार आहेत ते म्हणजे आप्पा भोसले हे भाजपचे उमेदवार इथे राहू शकतात असं चित्र आहे. एकूण वीस उमेदवार इथे निवडणूक रिंगणात आहेत. याशिवाय हिसरे जो गण आहेत, हिसरे गणामध्ये राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष भरत अवताडे, नवनाथ जगदाळे, आकाश अवताडे, कृती लावंड, समाधान परतडे, हनुमंत नीळ, पोपट नेटके, अनिल जगदाळे, अंगद देवकाते, दत्तात्रय जगदाळे, सुरेश शिंदे, नूतन जगदाळे, दत्तात्रय जगदाळे, आप्पा आतकरे, समाधान कोळेकर, सुधाकर लावंड, गंगा आतकरे, गौतम रोडे, शशिकांत पवार असे तीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. नावं जास्त आहेत, कोणाचे डबल देखील अर्ज आहेत. इथे उबाठा शिवसेनेकडून सुधाकर लावंड यांचा अर्ज आहे. याशिवाय करमाळा तालुका विकास आघाडीचे देखील इथे उमेदवार आहेत. नेमकं येणाऱ्या काळात कोणाचा इथे अर्ज राहिले पाहावं लागणार आहे. शशिकांत पवार यांचा देखील भाजपच्या चिन्हावरती येथे उमेदवार आहेत. नेमकं काय होणार हे पाहावं लागणार आहे. त्यानंतर वीट जिल्हा परिषदेच्या गटामध्ये पूजा ढेरे, सुनीता जाधव, श्वेता पाटील, मंगल जाधव, ताराबाई जाधव, पूजा कानगुडे यांचे उमेदवारी अर्ज आहेत. इथे शिवसेनेकडून पूजा कानगुडे, अपक्ष म्हणून ताराबाई जाधव, भाजपकडून पूजा ढेरे आणि श्वेता पाटील आणि मंगल जाधव यांचे करमाळा तालुका विकास आघाडीचे उमेदवार म्हणून त्यांच्याकडे अर्ज आहेत त्यांचे. याशिवाय कुर्टी जिल्हा परिषदेच्या गटामध्ये संभाजी शिंदे, संजय कुमार जाधव, सतीश शेळके, नानासाहेब आडाव, सुमित गिरंजे, अमोल गिरंजे, शेख मोहम्मद मोहम्मद जमीर शेख, नाना झाकणे, नवनाथ दुरंदे, रेवणनाथ साखरे, सुभाष अभंग, राजेंद्र भोसले, रमेश चव्हाण, भानुदास अभंग, अमोल दुरंदे, महेंद्र एकाड, महावीर एकाड, सूर्यकांत काकडे, शुभम भोसले, स्वप्नील जाधव, नानासाहेब साखरे, जालेंदर पानसरे, आबासाहेब टापरे असे एकूण सदोतीस उमेदवार येथे रिंगणात आहेत. काहींचे डबल देखील अर्ज आहेत. नेमकं यामध्ये नेमकं उमेदवारी अर्ज मागे कोण घेणार हे पाहावं लागणार आहे. केतूर जिल्हा परिषदेच्या गटामध्ये संतोष वारगड, विठ्ठल मोरे, सुहास भास्करराव, ॲडव्होकेट अजित विघ्ने, शहाजी पाटील, उदयसिंह मोरे पाटील, बाळासाहेब जरांडे, विलास झाकणे, अमोल जरांडे, किरण कुमार निंबाळकर, राजेसिंह नितीन राजे भोसले, देवीदास नवले, मोहम्मद शेख, बापूसाहेब पाटील, हनुमंत नवले, सुजित पाटील, राजेंद्र बाबर, सुभाष पाटील, महेश महामुनी, सुहास गलांडे यांचा देखील येथे उमेदवार अर्ज आहे. सुहास गलांडे हे तुतारी या चिन्हावरती त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. एकूण तेहतीस उमेदवार येथे निवडणूक रिंगणात आहेत. यातून कोण माघारी घेणार हे पाहावं लागणार आहे. चिक चिकलठाण जिल्हा परिषदेच्या गटामध्ये स्नेहा सरडे, तनया गलांडे, कोमल झोळ, उमा टापरे सरडे, वनमाला सरडे, निशा सरडे, लताबाई गव्हाणे, पूजा सरडे, पुष्पा सरडे, भक्ती सरडे, राधिका चव्हाण, अश्विनी झोळ असे सतरा उमेदवारी अर्ज येथे आहेत. त्यातील कोण माघार घेणार हे पाहावं लागणार आहे. उमरठ जिल्हा परिषदेच्या गटामध्ये सुनीता मारकड, दीपाली वाघमोडे, मनीषा बदे, ऋतुजा पाटील, स्मृती करचे, स्मृती कुर्चे, आदिती पाटील, सोनाली देवकर, चांग सुरेखा चांगण, कोमल बंडगर असे बारा उमेदवार अर्ज येथे आहेत. अतुल पाटील यांच्या पत्नी आदिती पाटील आणि देवकर.
सोनाली देवकर यांच्यात इथे प्रमुख लढत होईल असं बोललं जात आहे. नेमकं कोणाचे अर्ज राहणार त्यावरून बरंचसं ठरणार आहे. इथे शिवसेनेचे देखील उमेदवार आहेत, अपक्ष देखील अनेक अर्ज आहेत, त्यामुळं नेमकं कोणाचा अर्ज राहणार हे पाहावं लागणार आहे. जेऊर जिल्हा जेऊर पंचायत समितीच्या गणामध्ये काजल ठोंबरे, रेखा नरुटे, ललिता शिरसकर, शुभांगी खाडे, उर्मिला लबडे, आदिती पाटील यांचे उमेदवारी अर्ज आहेत. एकूण नऊ उमेदवार अर्ज येथे आहेत. वांगी गणामध्ये सोनाली तकी, गायत्री शेळके, शर्मिला रोकडे, अरुण अरुणी हिवरे, द्वारका रणसिंग, प्रिया जाधव, रुपाली गोडसे, छाया गोडसे, मनीषा जगदाळे, विद्या सरडे, दौंड विश दौंड विश वैशाली ना नागर कांबळे असे सतरा अर्ज आहेत. तिथे वंचित बहुजन आघाडीचे देखील अर्ज आहेत. भाजप आणि तालुका विकास आघाडी व राष्ट्रवादीचे उमेदवार येथे निवडणूक रिंगणात आहेत. कोण मागे घेणार यावरती पुढचं समीकरण ठरणार आहे. साडे जिल्हा साडे गणा गणामध्ये शशिकांत शेलार, बाजीराव माने, दशरथ घाडगे, देवराव सुकळे, राहुल गायकवाड, धनंजय पाटील, राजेंद्र बंडगर, नितीन सपकाळ, दादासाहेब भांडवलकर, महादेव जाधव, रफिक खान, सचिन राऊत असे अठरा उमेदवार इथे निवडणूक रिंगणात आहेत. नेमकं कोणाचा अर्ज राहणार यावरती बरीचशी पुढची समीकरणं ठरणार आहेत. केम या शेवटच्या गणामध्ये महावीर तळेकर, उद्धव भोसले, साधना पवार, अशोक वाघमोडे, ज्ञानेश्वर बिचितकर, बाळासाहेब सुरवसे, सतीश शिंदे, अमरजीत साळुंके हे तुतारी चिन्हावरती निवडणूक रिंगणात आहेत. संतोष शिंदे हे भाजपच्या चिन्हावरती आहेत. एकूण अकरा उमेदवार येथे निवडणूक रिंगणात आहेत. एकूणच जर पाहिलं तर इथे भाजप, शरदचंद्र पवार यांचे राष्ट्रवादी, शिवसेना, अपक्ष आणि राष्ट्रवादीचं घड्याळ या चिन्हावरती येथे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. एकूणच जर पाहिलं तर ही निवडणूक काही ठिकाणी तिरंगी तर काही ठिकाणी बहुरंगी ही निवडणूक होऊ शकते. मोहिते पाटील यामध्ये काय भूमिका घेतील त्यावरती बरीचशी समीकरणं ठरणार आहेत. सत्तावीस तारखेला उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. तेथे नेमकं उमेदवारी कोण मागे घेणार, कोणाचा अर्ज राहणार यावरती देखील बरीचशी समीकरणं ठरणार आहेत. सत्तावीस तारखेला वेगळं चित्र असू शकतं. धन्यवाद.